माझी ओळख कॉलेजचा प्राध्यापक म्हणून झालेली आहे. काळजी करू नका, मी जास्त बोलणार नाही. विद्यार्थ्यांना माहीत असतं की एकदा प्राध्यापक बोलायला लागला त्याला काय उपाय नसतो. म्हणूनच हे म्हण आहे, कॉलेज प्राध्यापकाला बोलायला बोल म्हणून सांगायला एक रुपयाला लागतो आणि त्याला जर बंद कर म्हणून सांगावं लागलं तर दहा रुपये द्यावे द्यावे लागतात. आता ती वेळ तुमच्यावर येणार नाही, कारण मी काहीच तयारी केली नाही. इकडे आल्यावरती मला कळलं काहीतरी बोलायला पाहिजे. एकशे सहा वर्षे समाजासाठी कार्य केलेल्या संस्थेतर्फे हा ग्रंथ पुरस्कार देण्यात येत आहे आणि तोही पद्मश्री महाराष्ट्र भूषण तीनशेपेक्षा जास्त फिल्मात काम केलेल्या दिग्गजाकडून. अनिल खंवटे गोव्याचे नामांकित उद्योजक, सामान्य परिस्थितीतून वर येऊन समाजाला ते मार्गदर्शन करत आहेत. सुभाष सराफ नवनिर्वाचित संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्यांच्या उपस्थितीत आणि दिग्गज लोकांनी दोन दिवसापूर्वी साहेबांचं नाटक बघायला गेलो होतो आणि आज योग आला पुण्यात बालगंधर्वात दोन दोन्ही मेन पात्र इकडे आहेत, त्यांच्यासोबत स्टेज शेअर करण्याचा प्रसंग आला, हे माझं मी भाग्य समजतो. हा हा जो पुरस्कार देण्यात आलेला आहे तुम्ही एकदम नम्रपणाने स्वीकारत आहेत. हा हे माझ्या मनात असणार. सुंदर तऱ्हेनं या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. हा प्रसंग मी केव्हाच विसरू शकणार नाही. Thank you. Udaybab भेंब्रेच्या नावान हो पुरस्कार दिला. थोडे कितें सांगता म्हाका याद आसा पळय रे, काही गोष्टी सांगू नयेत अशें असतात, पण काही ते सांगितलं तर बरं. उदयबाबांचा स्वभाव असा होता, त्यांचे वडील म्हणत होते गोव्याची भाषा मराठी आहे, आणि एकाच घरात राहणारा त्यांचा मुलगा म्हणत होता गोव्याची भाषा कोकणी आहे. हे शक्य आहे का? त्यांचे वडील पंधरा वर्षे पोर्तुगीज तुरुंगात होते. तीन वर्षानंतर पोर्तुगीज शासनानं त्यांना सांगितलं, तुम्ही चला, तुम्हाला किती you are fighting for civil liberty, तुम्ही चला आम्ही सोड. त्यांनी काय विचारलं माहीत आहे? मी इकडे आलेलो नाही, you have arrested me and brought me to Portuguese prison. दुसऱ्या वेळी विनंती केली, बरेच लोक तुमच्याबरोबर होते, ते तुरुंगास भोगून परत गेलेले. त्यांनी सांगितलं मी इकडे आलेलो नाही, you have arrested me and brought me to. त्यांना एका तुरुंगातून दुसऱ्या तुरुंगात पाठवत होते. अशी त्यांनी पंधरा वर्षे काढली. त्यांचा मुलगा हा Uday Laxmikant Bhembre. Very briefly I will tell you about his contribution. ते मोठे साहित्यिक आहेत, त्याच्याबद्दल थोडासुद्धा वाद नाही. If you ask me what is his contribution, he has provided intellectual leadership to the Konkani Sahitya and movement. I am a witness. शहात्तरमध्ये मी कॉलेजच्या स्टुडंट असताना ते कोकणी भाषा मंडळाचे अध्यक्ष होते. Those who know the geography of Goa, मी म्हापशातून मडगावला जात होतो, मीटिंग होते ते. Start from Mapusa at seven and reach the meeting point at eleven. Meeting दीड दोन वाजता संपायची आणि मी घरी सहा सात वाजता पोचायचो, कारण त्यावेळी शॉर्टकट नव्हते, दुसरा ब्रिज नव्हता. अशा तऱ्हेने उदय भेंब्रेंनी काम केलेले मी पाहिले. बरेच बरेच हे जाल्ले, साहित्य संमेलन जाताले, साहित्य परिषदे जाताल्यो. And everybody wants to participate in an activity which is favouring government. It is a human nature. Uday Bhembre was one man who stood firm when was not happy with some of the government policies. त्याने सरळ अनाऊन्स केलं, गव्हर्नमेंट करून कोणताच सत्कार, कोणताच सन्मान मी घेणार नाही. अशा माणसाच्या नावाने हा मला सत्कार देण्यात येत आहे. I am very happy आणि तो मी नम्रतापूर्वक स्वीकारत आहे. एक दोन गोष्टी उदय भेंब्र्याबद्दल मला सांगावेच लागतील. गोवा मुक्त झाल्यानंतर शैक्षणिक धोरण ठरवायचं होतं.
कोकणीतून शिक्षण द्या असं कमिटीनं सांगितलं, कारण ती लोकल म्हणजे पुस्तकं काढायला कोण येणार? सरकार was not very very keen. त्यांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन जी पुस्तकं प्राथमिक थरावरती काढावी लागतात, काही संस्थांचा संस्थांची मदत घेऊन ती पुस्तकं काढलेले, अशा तऱ्हेने ते काम केलेलं आहे. ते संपादक होते, त्यांच्याबरोबर हे संपादक असताना मी चार पाच वर्षे त्यांच्या विनंतीवरून त्यांनी सांगितलं, Konkani will de not develop unless some people who are expert in different field right. त्यांनी मला रिक्वेस्ट केला, तुम्ही इकॉनॉमिक्स बिझनेसवरती लिहा. पाच वर्षे मी कॉलम लिहिते पंचवीस वर्षापूर्वी. त्यानंतर कोकणीतून कॉन्स्टिट्यूशन झालेलं होतं. But constitution is a process where rules go on changing, new amendments are added. मला रिक्वेस्ट आली की नवीन नवीन लॉज आहे ना, ते तुम्ही ट्रान्सलेट करा. मी ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न केला. He was my guide. असे बरेच त्यांनी कामं, किचकट कामं त्यांनी क केलेले आहेत. आणि साहित्यिक जेव्हा घटना आहेत, संस्था आहे, त्यांना इंटलेक्च्युअल लिडरशिप म्हणजे काय, त्यांची घट घटना करा कशी करायची, हे त्यांना हे हा ॲडवाईस त्यांनी गव्हर्नमेंटला दिलेला आहे और स्वतः केलेले आहे. कारण गोव्याची परिस्थिती एकदम विचित्र आहे. You are all from Goa. एक गोवाचा माणूस who worked as an I A S officer in different parts of the country asked two chief secretaries who were working in Goa. He said, when I was a collector in Tamil Nadu, I had to study that language. As a collector, I used to hear the cases and give decision in Tamil. He asked two I A S officers, why don't you do it in Goa? You know what they said? If your political leadership is not serious about your language, what we can do? And he has written it in his autobiography. I don't want to fall in the prey of being a college professor. I, I will try to stop. परत एकदा या संस्थेचे उपकार मी विसरू शकत नाही. विनम्रपणे हा पुरस्कार मी स्वीकारत आहे. Thank you very much.